गेल्या काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आणि विरार नवापूर अर्नाळा या ठिकाणी असलेल्या Seven sea रिसॉर्टवर मोठी कारवाई करण्यात आली. या ठिकाणी एका शिवसैनिकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आणि या कारवाईनंतर 11 आरोपींना पोलीस कस्टडी देण्यात आली. या 11 आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते म्हणजे थेट हत्येचे. राहुल गुटकुडे, ज्ञानेश्वर मेहर, सचिन मेहर, मनीष मेहर, दत्तात्रय मेहर, रमेश मेहर, हेमेश मेहर, कुणाल मेहर, नारायण मेहर, विनायक मेहर आणि साहिल तांडेल. आता या आरोपींमध्ये आणखी एका आरोपीचं नाव जोडण्यात आलंय, ते म्हणजे जयंत जयवंत पाटील. आता एकूण 12 आरोपी झालेले आहेत, तर या 12 आरोपींना एक दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. पोलिसांचा ताब्यात दिल्यानंतर सोमवारी म्हणजेच उद्याच्या दिवशी पुन्हा एकदा त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्यांना पुढची प्रोसिजर म्हणजेच मोठ्या तुरुंगात पाठवण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता हत्येचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जेल आणि बेलचा खेळ आता सुरू होणार आहे. सोमवारी म्हणजे उद्याच्या दिवशी आता ठरवण्यात येईल त्यांना कोणत्या जेलमध्ये पाठवलं जाईल, त्याचबरोबर पुढील प्रक्रिया काय असेल. यामध्ये या आरोपींच्या वतीने लढत असलेले वकील अर्थातच ॲडव्होकेट दिगंबर देसाई यांनी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे. कशा प्रकारे हा संपूर्ण प्रवास सुरू झाला, कशा प्रकारे आता संघर्ष येणार आहेत, त्याचप्रमाणे काय प्रयत्न सुरू आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
केलेला आपल्याला दिसतच नाही आहे, तरीसुद्धा चेनची रिकव्हरी दाखवली गेली आहे. त्यामुळे रिकव्हरी पॉईंटमध्ये आता काहीच नाही आहे. एक तद्दन तकलादू कारणासाठी पोलीस कस्टडीसाठी इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरनी इन्सिस्ट केलं आणि ती होती मेडिकल चेकअप करायचा आरोपींचा. आता गेले 5 दिवस आरोपी मेडिकल यांच्या कस्टडीमध्ये आहेत. ऑलरेडी याच्यामध्ये मेडिकल चेकअप तर वेळोवेळी होत असतो, पहिल्यांदा अरेस्टच्या वेळी तर होतच असतो, तरीसुद्धा अशा तकलादू कारणासाठी पोलीस कस्टडी मागण्यात आली होती आणि अल्टिमेटली कोर्टाने एक दिवसाची त्यांना ती मान्य केलं. ॲक्च्युली ह्या सगळ्या केसमध्ये हे सगळं तुमची मीडिया ट्रायलच झालेली आहे. हे सगळं एवढं मोठं प्रकरण असं झालेलं आहे, त्यामुळे एक साधं प्रकरण असून सुद्धा इथे 103 105चा भरणा केलेला असल्यामुळे ना या प्रकरणाला एक मोठेपण, खोटं मोठेपण दिलं जात आहे.
सर, तुम्ही CCTV पाहिले आहे, काय CCTV मध्ये तुम्हाला काय वाटते बघून?
नाही, CCTV हा तुम्ही लोकांनी सगळ्या चॅनलवाल्यांनी कम्प्लिटली दाखवलेला आहे, तुम्हीच बघा, तुम्हाला कळेल. याच्यामध्ये it is accidental एक डॅश झालेला आहे दुसऱ्या मुलाला, त्या अनुषंगाने ही जी कंप्लेनंट पार्टी आहे तेच लोक त्या रिक्षावाल्याला मार मार मारतायत. त्याच्यामध्ये काय बघायचं काय दुसरं, तुम्हीच सर्वांना दाखवलेलं आहे.
हिंदी ले लीजिए ना एक हिंदी.
हिंदी हिंदी हिंदी.